संन्यास म्हणजे घर सोडणे नव्हे, तर अहंकार सोडण्याला संन्यास म्हटले गेलं आहे. रामायणामध्ये एक सुंदर प्रसंग येतो. एक छोटीशी खारुताई आपल्या अंग ओलं करून त्या अंगावर माती घेऊन यायची आणि दोन दगडांच्या मध्ये टाकायची. पण हे बघत होते हनुमान. त्यांना वाटत होतं की मी बघा किती से-, मोठी सेवा करतो. आणि रामचंद्र त्या खारुताईला पण बघत होते आणि हनुमंतालाही बघत होते. आणि हनुमंताचा तो अहंकार तोडण्यासाठी रामचंद्र त्या खारुताईची खूप स्तुती करतात, कारण भगवंत निश्चितपणे त्या खारुताईवर प्रसन्न झाले होते. आपल्या क्षमतेचं पूर्ण उपयोग करणे हाच KarmaYoga आहे. कारण भगवंत क्षमता बघत नाही, भगवंत सेवेचा उद्देश बघतात. म्हणून लक्षात ठेवा, आपला प्रभाव आपल्या क्षेत्रात दाखवणं हे जास्त महत्त्वाचं आहे, न की जिथे आपलं काही सामर्थ्य नाही त्या क्षेत्रात आपण स्वतःला मोठं करण्याचा प्रयत्न करणं. अभ्यास करणे विद्यार्थ्याच्या हातात आहे, पण रिझल्ट काय येईल हे त्याच्या हातात नाही. म्हणून कृष्ण सांगतात, कर्म करा पण कर्मफळाचा त्याग करा. आणि हाच खरा संन्यास आणि तोच खरा योगी आणि हाच शांततेचा खरा अधिकारी आहे. हरे कृष्ण.